तर पंचवीस तारखेपासून श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी श्रावण महिन्यातील पहिलाच शनिवार आहे. तर शनिवारचा हा दिवस ज्योतिषशास्त्रानुसार न्यायदेवता शनिदेवाला आणि शनिदेवाची पूजा करण्यासाठी अतिशय श्रेष्ठ मानला जातो. नवग्रहामध्ये शनिग्रह हा पीडा देणारा देव म्हटला जातो. शनिदेवाचा एखाद्या व्यक्तीवर जर कोप झाला तर राजाचा रंक होण्यास वेळ लागत नाही असं म्हटलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का, शनिवारी तुम्ही एक उपाय केल्यास शनिदेवाची तुमच्यावर कृपा प्राप्त होत असते. असं म्हटलं जाते की शनिदेवाची पूजा केल्याने जीवनातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता दूर होते आणि व्यक्तीचं भाग्य उजळत असते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शनिदोष आहे, ज्यांनी खूप साडेसाती सहन केलेली आहे, अशा व्यक्तीनं शनिवारी शनिदेवाची पूजा केली जाते आणि शनिदेवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. तर सनातन धर्मामध्ये आठवड्याचे सातही दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित केले जाते. शनिवार हा दिवस शनिदेवाची पूजा करण्यासाठी शनिदेवाला समर्पित केला जातो. या दिवशी शनिदेवाची उपासना करून ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय केल्यास जीवनातील सर्व दुःख दूर होत असतात. जर तुम्ही शनिदेवाला ह्या वस्तू अर्पण केल्या आणि अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या मुलांच्या कोणत्याही कामामध्ये त्याला यश मिळेल, कोणतेही काम न अडखळता ते पूर्ण होतील. तर शनिवार हा शनिदेवाचा दिवस म्हटला जातो, हे आपण सर्व जाणत असतो. शनिग्रहाच्या राशीच्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्हीही परिणाम आपल्याला पाहायला मिळत असतात. नकारात्मक प्रभाव घातक ठरू शकतात, कारण ते एखाद्या व्यक्तीच्या जीवनात गंभीर परिणाम घेऊन देतात. जर एखादी व्यक्ती शनी आणि साडेसाती, त्याचबरोबर शनी साडेसातीपासून जात असेल तर शनिवारी काही उपाय करून शनीच्या अशुभ प्रभावापासून मुक्तता मिळू शकत असतो. ज्यांना शनिढया आहे, साडेसाती आहे किंवा शनी दोषाचा त्रास आहे त्यांनी शनिवारचे उपाय करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. जर एखाद्याच्या कुंडलीमध्ये शनी अशक्त स्थितीत असेल तर त्या व्यक्तीवर अनेक संकट येतात, तसे तो अनैतिक कार्यात गुंतत असतो आणि त्या ज्याला पैशाचे नुकसानही खूप होते. त्या व्यक्तीचे आयुष्यात सतत अपघातांनी वेढलेले असते. अशा स्थितीमध्ये शनिदोषाचे त्रस्त असलेल्या व्यक्तीने आपल्याला शनिदोष न लागावा आणि शनिदोष दूर करण्यासाठी शनिवारी हा उपाय नक्की करून पहा. या उपायावर नजर टाकूया की जी व्यक्तीचे दुर्दैव दूर करण्यास मदत करू शकते. तर आपण सर्व जण ऐकत असतो की काळी जादू केली किंवा कुठली तरी बाधा झालेली आहे, त्याचबरोबर कोणत्याही व्यक्तीला शत्रू हा असतोच, तो शत्रू सारखा त्रास देत असेल, या सारख्या गोष्टीपासून आपल्याला होणारा त्रास कमी करण्यासाठी हा छोटासा उपाय करू शकता. हा उपाय केल्यानंतर जी काही बाधा झालेली आहे ती निघून जाईल आणि तसेच तुम्हाला ज्या शत्रूपासून त्रास होत असेल तो त्राससुद्धा कमी होईल.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्त प्रकारच्या वस्तू लागणार नाहीत, तर फक्त इथे तीन वस्तू लागणार आहेत. तर यामध्ये आपल्याला अकरा उडदाचे दाणे घ्यायचे आहे, चाळीस तांदूळाचे दाणे घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर एक लिंबू घ्यायचा आहे. लक्षात असू द्या की तांदूळ हा अखंड असला पाहिजे, तुटलेला नसावा. त्याचबरोबर काळे उडदाचे दाणे घ्यायचे आहे आणि ते सुद्धा अखंडच असणार आहे, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर एक लिंबू आपल्याला घ्यायचा आहे. तर पूर्ण न वापरता थोडाच वापरायचा आहे इथे लिंबू. हा जो उपाय आहे हा पाहणार आहोत ज्या लोकांवर बाधा झालेली आहे किंवा आपला शत्रू आपल्याला खूप त्रास देत असेल तर हा उपाय आज करायचा आहे. झालेली बाधा कमी होईल, शिवाय जो शत्रू त्रास देत असेल तो सुद्धा कमी होईल. उपाय क-, कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल, जमत असेल तर अमावस्येच्या दिवशी केला तरीही चालेल, तसंच हा उपाय कोणत्याही जागी केला तरीही चालेल. आपण जर काही ठिकाणी हा उपाय करणार आहात तर त्या ठिकाणी दोन मीटरचा एक खड्डा करण्याचा आहे, त्यामध्ये काळे उडीद आणि तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावर माती टाकून बंद करायचा आहे. शेवटी त्यावर अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे. हे करत असताना आपल्या शत्रूचे नाव घ्यायचे आहे. दुसरा उपाय आपल्याला कसा पद्धतीने करायचा आहे, तर या दिवशी आपल्याला मारुती रायाच्या म्हणजे शनिदेवाच्या मंदिरात जायचं आहे. त्याचबरोबर शनिदेवाच्या मंदिरात गेल्यानंतर आप सर्वात प्रथम शनिवारी काळे कापड, लोखंडी भांडे, काळे तीळ, घोंगडी, उडदाचे दाणे घ्यायचे आहे अकरा, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे. अकरा रुईच्या पानाचा हार तयार करून घ्यायचा आहे. त्या पानावर चंदनाच्या साहाय्याने आपल्याला श्रीराम श्रीराम हा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर या दिवशी एखाद्या गाईला किंवा माकडांना गूळ हरभरा खायला द्यायचा आहे. प्रत्येक शनिवारी हनुमान चालिसाचे पठण नक्की करावे. शनिदेवाला निळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहेत मंदिरामध्ये जाऊन. त्यानंतर रुद्राक्ष सामग्रीसह ओम श शनिश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्ही घरी करू शकता किंवा मंदिरामध्ये केला तरीही चालेल. शनिवारी एका भांड्यात तेल घेऊन त्यात तुमचा चेहरा नक्की बघावा. असं केल्याने जीवनातील नकारात्मकता, पितृदोष, त्याचबरोबर शत्रुपीडा नाहीशी होत असते. त्यानंतर एखादं मोहरीचं तेल असेल किंवा आपल्या सोयाबीनचं तेल असेल तर एका गरीब व्यक्तींना दान करावं. आणि त्याचबरोबर शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. त्यामुळे आपल्या जीवनातील जी साडेसाती आहे ती दूर होत असते. त्याचबरोबर या दिवशी शनिवारच्या दिवशी एका तांब्याच्या भांड्यामध्ये जल टाकायचं आहे, शुद्ध जल. त्यामध्ये पाच आपल्याला बेलपत्र टाकायचे आहेत आणि पांढऱ्या रंगाची फुले घेऊन जायचे आहे. आणि हे जे पाणी आहे हे शिवलिंगाला अर्पण करता वेळेस आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला अखंड तांदूळ चिमूटभर घ्यायचे आहे आणि भगवान शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. तिथे एक तुपाचा दिवा लावून आपल्याला भगवान शिवशंकराची उपासना त्याचबरोबर आरती करायची आहे. मंत्र म्हणत आपल्याला ही पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण जेव्हा शनी मंदिरात जातो त्यावेळेमध्ये आपल्याला आवर्जून आपल्या मुलांच्या भविष्यात व त्याच्या उज्ज्वल भविष्यामध्ये त्यांना भरभरून यश मिळावं, नोकरीमध्ये भरभरून यश मिळावं, शैक्षणिक बाबतीत किंवा बुद्धीच्या कोणत्याही बाबतीत बुद्धीमध्ये प्रगती व्हावी त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर या दिवशी आवर्जून एक शुद्ध मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये काळी अकरा उडदाचे दाणे टाकायचे आहेत आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि हा जो दिवा आहे हा भगवान शिव व त्याचबरोबर भगवान मारुती आणि भगवान शनिदेवाच्या मंदिरामध्ये जाऊन हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये करू शकता किंवा शनिदेवाच्या मंदिरामध्ये केले तरीही चालेल. तिथे एक पाण्याचा नारळसुद्धा घेऊन जायचा आहे आणि त्यानंतर एक नारळ तिथे फोडून यायचा आहे. असं केल्याने तुमचा कायमचा शनिदोष, पितृदोष नष्ट होतो आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. आणि कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर प्रत्येक कामामध्ये यश मिळू लागेल. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.